जर तुम्हाला वाटत असेल की ॲमेझॉन नदी जगातील सर्वात लांब नदी आहे तर तुम्ही चुकीचे आहात. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत जगातील सर्वात लांब नद्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. 5 नंबरला आहे येनिसेई नदी, जिची लांबी आहे 5540 किलोमीटर, जी की आशिया आणि युरोप या खंडामध्ये वाहते. ही दोन देशात वाहते. प्रमुख देश रशिया. क्रमांक 4 वरती आहे मिसिसिपी मिझुरी नदी प्रणाली. ही 5971 किलोमीटर इतक्या लांबपर्यंत वाहते आणि ही उत्तर अमेरिका या खंडात वाहते. प्रमुख देश एकच आहे जो की अमेरिका आहे. क्रमांक 3 वरती आहे यांगत्झे नदी, जी 6300 किलोमीटर पर्यंत इतक्या लांबपर्यंत वाहते आणि ही आशिया खंडामध्ये वाहते, जे की चीनमध्ये आहे. आणि क्रमांक 2 वरती आहे ॲमेझॉन नदी, जी की 6400 किलोमीटर इतक्या लांबपर्यंत वाहते आणि ही दक्षिण अमेरिका या खंडात आहे आणि ती 3 देशात वाहते. प्रमुख देश ब्राझील. 1 नंबरची नदी जाणून घेण्याआधी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर 1 नंबरची नदी माहीत आहे तर पहिले कमेंट करून द्या. आणि आता 1 नंबरवरती आहे नाईल नदी. हो मित्रांनो, नाईल नदी ही सर्वात लांब नदी आहे, जी की 6650 किलोमीटर इतक्या लांबपर्यंत वाहते आणि आफ्रिका खंडात वाहत असून ही टोटल 11 देशामध्ये वाहते. प्रमुख देश इजिप्त आहे.